आंघोळ करून रेडी झालो. काम नाही झालंय असं कधी झालंय का? इकडं माझे झोपलेल्या कपड्यांच्या घड्या घालायच्या आणि इथं मोठ्या भावाच्या होत्या. आपल्याला काम लय भरपूर आहे. कसं आहे मग झोपलेल्या कपड्यांच्या घड्या घालायला चालू केलं. त्याच्यानंतर वाल झाडायला चालू केलं. एकतर आजच्याला जायचं होतं वाल तोडायला, त्याच्यामुळं गाळ राहून काय जुळणार नव्हतं. एकदा का ऊन वाढलं का नाही वाल तोडू वाटत नाही. त्याच्यानंतर मस्तपैकी चहा पेलो. तुम्ही म्हणता ना आजच्याला कशाचाच बुकणं नाही पाडला, करंजीचा नाही चपातीचा नाही. आजच्याला दत्त जयंती असल्यामुळं माझा उपास होता. उपास असला म्हणून काय झालं, उपासाला मी करंज्या, शंकरपाळ्या, चपातीचा बुकणं नाही पाडू शकत. उपासाला खिचडी चालती की मग मी इकडं खिचडीचा बुकणा पाडायला चालू केलं. खाल्लेली खिचडी जिरावा म्हणून आई मला म्हणली, अरे तेवढं आपलं घर झाडून घे. अगं आई म्हणलं, तू नसतं सांगितलं तर मी घेतलंच असतं, कारण का आपल्याला वावरात जायला उशीर होतोय. कुलूप खोलत नाही म्हणून डायरेक्ट घरच्यांनी चावीचंच नरडं पिरगाळलं, परत सरळ करायला लागलं. ऐन टायमिंगला गरज लागती. मी नाही निघालो होतो वावरात. आईने लगेच टाटा बाय बाय करायला चालू केलं. पहिलं गाडीत शंभरचं पेट्रोल टाकलं, नाहीतर मधीच गाडी बंद पडल्यावर मला आणि आईला ढकलत माघारी घेऊन यायला लागलं. पेट्रोल टाकल्यानंतर मी नाही निघालो वावरात. आधीच वावरात जायला लय उशीर झालाय. गाडी लिंबाच्या सावलीला लावली आणि मी निघालो वावरात. वावरात आल्यानंतर पहिली किडक्या शेंगांची पिशवी कमरेला बांधली. शेंगा किडक्या गाव नाही गाव, घरी गेल्यावर शेंगा निवडायला लय कमी त्रास होतो. उचलली बादली आणि मी निघालो वालीच्या शेंगा तोडायला. आईला म्हणलं माझ्या शेजारची सरी धर, म्हणजे कसं बोलायला बरं पडतंय. पप्पा सकाळी लवकर आल्यामुळे त्यांची अर्धी सरी आधीच झाली होती, आमची अजून काहीच नाही. वालीच्या शेंगा मी इकडं तोडायला चालू केलं. गेल्या वेळेस म्हणलं का नाही रोडच्या कडेला शेंगा आहे, राहत्यात का नाही. देवाच्या कृपेने रोडच्या कडेच्या शेंगा राहिल्या होत्या. वालीचं तुरं एकमेकात गुंतलं होतं आणि मरणाचं वाढलं होतं. म्हणलं बिना तोंडाला बांधता आत गेलं का नाही तोंडाचा कार्यक्रमच करण. तोंडाला बांधाय काय नव्हतं. पप्पाला म्हणलं तुम्ही रुमाल आणलाय का? पप्पा म्हणले आणलाय मी. बरं झालं म्हणलं देव पाणला, नाही तर तोंडावर म्हणलं सपासप वार झाला असतं वालीच्या तुराचं. एकेकाळी वालीच्या शेंगा उभे राहून तोडले. आता वालाला नवीन पालवी फुटल्यामुळं काय झालंय, पानांमागं शेंगा लापत्यात. मग खाली वाकून बघितलं का नाही बराबर शेंगा दिसत्यात. पण खाली वाकून शेंगा तोडत होती. मला वाटलं मीच एकटा तोडतोय काय. झाडाला आता इकडं तिकडं बघावं तिकडं नुसतं वालीचं गडच लोंबलं होतं. नाही तेव्हा नुसते वालीला आम्हाला बागेत येडं मारायला लागत होतं. पप्पानी अजून दोन दिवस थांबले असते का नाही शेंगा जरा टचटचीत झाल्या होत्या, माल जरा कावळा होता. व्यापारी काय कवळं सुद्धा घेत्यात, त्यांना काय तवा. आपल्याला थोडंफार परवडलं पाहिजे. थोडं बिया असले का नाही थोडं वजनात परवडतं. तारावरची वाल आहे ना आणि खाली बसलं ना असं निसर्गासारखीच फिलिंग येते. जेव्हा वावरातून आमचे वाल निघून जाईन ना तेव्हा आम्हाला लय वाईट वाटन. अख्ख्या वावरात वाल तोडायला हिंडायचो तेव्हा आहे ना एवढा माल गावायचा. आता एकाच सरीत हिंडलोय तर एवढा माल गावलाय. म्हणजे चोरट्यांना कळालंय की यांना माहीत झाले. माहीत नाही रंगे हात पकडला ना असं बडाबडाच बडवीन. माझं भूत नाही तर कोण आहे, मीच आहे की.
तुझे होय.
हा गावल्या का ना शेंगा?
अरे नाही तर.
पण अजून कावळ्याला
कवळे हाय, तुम्ही अजून एक दिवस थांबाय पाहिजे होतं, पण नाही ना अख्ख्या वावरात हिंडतोय तेवढं आता दोन साऱ्यात गावतोय.
आठवड्याचं बरं आहे ना बाबा, आठवड्याचा राऊंड आहे. काय
फक्त तुम्ही अजून दोन दिवस थांबाय पाहिजे होते.
पीठ कळते आपल्याला, पीठ कळते, माल दिसलाय पण
हा तुम्हाला एक अर्धा निबरा दिसला असन, तुम्ही के म्हणला चला तोडायला.
आठ दिवसांनी तोडतोच त्या.
हा आणि असं बी ना अण्णा नंतर तोडलं असतं ना आपण, ह्या बाकीच्या शेंगा निबऱ्या होऊन खराब झाल्या असत्या.
हम्म. हा ह्या आपण तोडलेला माल.
हा सगळं संगच म्हणल्या होतं अवघडच होईन.
तर आपण काय करू, मंगळवारी तोडू, तुला सुट्टी आहे.
हा मंगळवारी तोडू गावन ते गावन.
काय गावन ते गावन, आणि पाठाच्या मंडईला जाता येईल, नाहीतर मग लय गावलं तर हडपसरला जाई.
आता फक्त निबरा निबरा घ्या. जाऊ की पाटील, त्याला काय तवा
पण
लय काय ते गावते तवा, ते वीस एक किलो गावलं तरी इथंच जायचं अण्णा. आका येळ मोडतो हडपसरला.
काय
इथल्या इथं बघायचं आपलं माणूस पण मोकळं होते.
म्हणून चांगलं चांगलं चांगलं. हा कटाळा येत नाही सकाळ
दिवसभर त्या मार्केटला थांबायला लागतोय तवा तीन वाजता दोन वाजता बाजार फुटणार, मग तिथून पुढं गिऱ्हाईक चालू होणार. इथं सकाळ सकाळी गेलं की मोकळं होतंय माणूस.
तसंच करा.
तसंच करू आणि माणूस दिवसभर मोकळं बी होतंय हो काम करायला दुसरं. दोन साऱ्यात एवढी बादली गावली आहे. आता आईन आणि अण्णाची अजून बादली येते, म्हणलं आईन अण्णाची किती शेंगा तोडून झाल्यात बघावं, मग कळण गुण किती भरते. पण आम्ही एकच गुण आणली आहे हीच. <laughs> दोन गो अर्धी गोण भरली, दीड गोण भरली तर काय कळणार आहे. परत मग कांद्याच्या गोणीत भरायचं. माझं आणि तुमचं सेम आहे. <laughs> आईचं कळण आता किती आपल्याला, माझं ना अण्णाचं तर सेमच आहे. चला या आपलं ओतून, आपल्या दोघांच्या तर अर्धी गोण भरण अण्णा भरली.
ते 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 लांब होत की मग नाही आईची झालं वय
आईची झाल्यावर तर पूर्णच भरून जाईन. मग अजून अजून एक गोण आणले ना तुम्ही, आणले ना, बरं झालं. देव पावला चांगला माल गावला. बाळूमामाच्या नावाने चांग भले. लय लांब आहे अजून, सशाकडे जाऊ आपण.
मागून
ससा कुठं आहे? ससा आलाय आलाय जवळ आलाय ससा. सशाची तर अर्धीच बादली जार भरलाय. अगं आमची बादली भरली पार, तुझ्या अजून एवढंच भरलंय. तू लय शेंगा ठेवल्या काय माग आहे. अरे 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 आमची एक बादली भरली आणि तुझी भर
मग अजून तोडायची भरते हे.
नाही ग भरणार. चला आईचे काय नाही, आईच्या बादलीत नाही भरू शकत अजिबात. <laughs> तुला अजून तोडायची वेळ. आमची बर एक बादली भरली बरं एखाद्या वेळेस बर का, तुला अजून बरंच तोडायचं राहिले. लय कापते बाबा हे तोंडाला.
तोंडाला नाही नाही.
परत ते एवढी एक
म्हणजे तुमच्या पर दोन सऱ्या सोडून पलीकडे काय?
एक सरी सोडून पलीकडे गेली हा.
ए अण्णाच्या शेजारच्या ती आई.
मागून डोकं कळत नाही
<laughs> आईची एक सरी चुकावली आणि पलीकडच्या सरीत गेली ना. आई अण्णाला म्हणते की तुमच्या मागं शेंगा राहिल्यात, पण आई ते सरीत चुकवली, त्या सरीत अण्णाच नव्हतं. <laughs> आईने ती सरी सोडून दुसऱ्या सरीत गेली.
गाड्याची माग आहे.
<laughs>
मी म्हणतो असं काय म्हणते मागं या पुढं जा.
अवघड. हिने सरी चुकावली आणि तुम्हाला म्हणते या सरीत.
अरे हेच मग आता बघ
आईचीच चुकी होती.
दुसऱ्याला यायला लावतो.
आईने आधी बघायचं माणूस कुठल्या सरीत आहे कुठल्या नाही. मी तर तसंच करतो बाबा, आधी मी आधी बघतो माणूस कुठल्या सरीत आहे मग धरतो. आईने डायरेक्ट कार्यक्रमच चालू केला आणि म्हणते शेंगा लय मागे राहिल्या. <laughs> अण्णा तिने एक सरी फुकावली असते बरं का. त्यातनं मध्यात डायरेक्ट दो एक सरी सोडून पलीकडच्या सरीत घुसली. चलाक ब्रो चलाक, एक सरी हुकली असती तर अख्ख्या वाल्याला परत कीड जुमली असती. आल्याला पैसा सगळा किडीला औषध मारायला गेला असता. इथून पुढचं तर काय होतंय काय माहिती, इथून मागचं तर सगळा आलेला पैसा किडीचं औषध.
आता आधी जर नसलो नाही काय येत वाड्याला नसलो.
अहो काय नाही, आम्ही दोघं तोडू शकतो, तुम्ही हरिपाठाला गेला तरी.
अरे पण ते तिला बघ शेजारी घेऊन नाही तर ती सोडून परत.
नाही नाही बरोबर आई, बरोबर आली ना आता. होय ग, आली आली आता बरोबर आली आई. नाही तर आईने एक सरी सोडली होती आणि पलीकडच्या सरी सोडली आहे. तू बाई आधी माणसं बघत जा कुठल्या सरी ते. आपल्या शेंगा गावरान आहे ना, आणि त्या बुमली एवढ्याच्या असतात, त्या इलायती असतात ना, तरी लोक आपल्या शेंगा घेत नाही, एवढ्या इलायतीच खात्यात.
हम्म हम्म त्यांना काय आहे, लांब दिसतात ना का बुटून नाही दिसत.
आपण एवढं चांगल्या शेंगा लावले तर लोक दुसऱ्या शेंगा खात्यात, हॅ हॅब्रेट खात्यात. आपण गावरान शेंगा लावल्यात म्हणजे आहे का नाही.
हम्म
पण अण्णा त्याला बाजार लय असतो म्हणून लोक ती लावतात बरं का.
हम्म ते दिसाय लांब लांब आहे ना.
हा सत्तर ऐंशी रुपये असतो तेव्हा आपल्याला चाळीस रुपये बाजार असतो, पन्नास रुपये बाजार असतो.
नाही पन्नास साठ असतो आपल्या तर तवा.
पुढल्या वर्षी आपण बी ती करून बघूया. एक वर्ष
आपल्याला बी आणलं हाय बरं का घरात, ते कुठं लावावं तीच कळना आता.
एक वर्ष बघायचं ट्राय करून नफा तोटा काय होतोय.
बी गावलेत मला ती.
त्याचीच लागण करायची, बी पकडून धरायचं.
नाही ना ती बुरी लागाय बसल्या कुठेतरी लावा ऊस बी जायना ते तालीला लावलं असतं.
बुरशी लागते व त्याला,
कीड लागायची ना.
त्याला मग हे लावायचं, राख लावून ठेवायची.
हा ना मला बी तेच वाटते आता.
राख लावून ठेवले काय नाही होत, राख लावले
मला बी तेच वाटते आता.
तीच करायचं, राख लावून टाकायची. तिच्या सरीत आडवं आलोय बरं का मी, पण माझी अख्खी बादलीत भरून जाईल. कासव चाललंय हळूहळू. ए कासवा चल ना पटापटा. आणि माई बादली भरली एवढी. आईच्या सरीतल्या शेंगा तोडल्या ना, माई बादली फुल भरून. आईच्या तोंडाच्या सरीला पण खालच्या बाजूने मरणाच्या शेंगा होत्या, त्याच्यामुळे पप्पा म्हणलं की तोंडाच्या शेंगा काढून घे तर आई येईन तुझ्या पाठीमागं. दोन बादल्या गावले चांगले अण्णा, आहे का नाही?
हम्म हो.
चांगली एक बादली गाव
नाहीतर आपल्याला इथून मागं एक बावली गावायची अख्ख्या वावरात.
एक बी एवढीच गावायची एक आहे का नाही?
हळूहळू माल वाढायला लागलाय आपला बाळू मामाच्या कृपेने. आणि आता चोरट्यांना पण माहीत झाले, यांना माहीत झालंय बरं का,
ठीक ना.
यांना माहिती आहे, यांना जर गावलं ना आपण आपला कार्यक्रमच करते. आता इथून लय अवघड आहे बाबा. आपटून लागायला लागेल. येऊ का आपटायला?
ते
उचला भरलं बाबा एक पोत उचला.
सुतुळ्या तर नाही आणल्या पण.
सुतुळ्या नाही आणल्या आईला, गेल्या वेळेस पोत नाही आणलं, यावेळेस सुतुळ्या नाही आणल्या. ऐक पांढरा ऐक, पांढऱ्या दोऱ्यांनी बांधू आपण.
चला.
त्याच्यानंतर जरा थोडं पाणी पिलो. ह्या दिवसात थंडी असल्यामुळे का नाही पाणी प्यायला माणूस कानकसर करतोय, पण पाणी पिलं नाही का नाही मुतखडा उद्भवतोय, मग माणूस बराबर पाणी पितोय.
आणि वतलं त्यांची ह्याच्यात, तू ह्या पिशवीत वतो ख्या
धर, ती बाटलीत बाटलीतलं नाही पडत ह्याच्यात ना.
कुठं वतायचं? हा घे की मग, हात लाव एक. हा वता. अय्या पडलं होतं का? हा हा डॉन म्हणतात तुला अण्णा, डॉन डॉन डॉन. अंडाला कापू नाही म्हणून डायरेक्ट अशी बादली घाल, खाली बघून चालायचं दिसतं असं. कापलं ना असली आगाव होती ना बेकार. एखाद्या पोलिसांनी चाप चाप पट्ट्याचा पटका नाही ना खाल्ला तेवढी बेकार आगाव होती यांनी. हा असुड बडवीत बडवीत आली लका बाई. कुठे आहे अण्णा? एक सरी घ्यायची का?
हा ती राव.
तुम्ही खालून येता आणि मी वरून येऊ का?
तू काय कर, नाहीतर जाऊ दे राहू दे, तिकड घेऊन ये मग येशील मदत तिकड आहे का नाही?
बर बर, मग नानाच्या बादची घे तुम्ही,
मी असं
तवर या तुम्ही ती मधली घेऊन.
मी तिकडे येतो ना खाली.
हा हा आता एवढे दोन साऱ्या तोडल्या ना मग जेवायला बसू. एकदा का दमलं ना माणूस परत जेवणार नाही मी, डायरेक्ट संध्याकाळी जेवण. मग तुमच्या काय तेव्हा तुम्ही जेवता. एकदा बसले की माणसाला उठू वाटत नाही. हा चांगल्या दोन गोण्या गावल्या त्या, ही एक आणि ही एक. त्या दिवशी बरोबर लोकांनी त्या दिवशी बी गावली असती दहा पंधरा किलो, लोकांनी बरोबर चोरून घेतल्या. आता नाही चोरल्या, असंच चोरू नका, दोन पैसे होऊ द्या आम्हाला बी, आहे की नाही?
पाण्याची बाटली बघ बरं.
वाल तोडून झाल्यानंतर लगेच जेवायला सुट्टी केली. मी इकडं हात धुतला. आईला म्हणलं जेवायचं का? आई म्हणलं मी अजून लक्ष्मीचं व्रत केलं नाही, अजून पूजा मांडली नाही, पूजा मांडल्यानंतरच मी जेवणार. मी इकडे खिचडीचा बुकना पाडायला चालू केलं. कधी आठ वाजता जेवलो होतो, आता वाजले होते तीन.
एकच झाला एक गाडीची चावीच पडली खिशात, शोधायला लागत नाही तर गाडी गेली ढकलत नाही लागत. अवघड सरा झाली लय. नाही वाल मोकळी जागा आहे, लगेच गावणार चावी, फक्त सऱ्या डुंडाळायला लागणार मला. आईला म्हणलं आता घरी जावा, खिशाला हात लावला तर चावीच पडली. फायनली चावी गावलेली आहे, ह्यांना चावी सापडलेली आहे. धन्यवाद <laughs> धन्यवाद, नाहीतर आमचे हृदयाचे ठोके वाढले होते. <laughs>
वाढले होते तरी म्हणलो हा मला.
त्याच्यानंतर पप्पाने लगेच वालीच्या गोण्या गाडीवर आणून टाकल्या. पप्पाला वाटलं याला बॅलन्स जमतंय का नाही, त्याच्यामुळे हळूच टाकल्या. वालीच्या गोण्या टाकून झाल्यानंतर मी आणि पप्पा निघालो घरी. पप्पांनी लगेच टाटा बाय बाय करायला चालू केलं आणि मागून लगेच धप्पा. वालीच्या गोण्या घरी टाकल्या आणि मी निघालो आईला वावरात आणायला. आईला म्हणलं तुम्ही येस्तोवर कुठं चालत नको येऊ, नाहीतर निम्म्या रस्त्यात चालत येते. गेल्या वेळ डॉगेशबाई एकटं असल्यामुळं टोल नाक्यावर मी काय टोलचं एवढं मनाव नाही घेतलं. डॉगेशबाईने तर आता डायरेक्ट पूर्ण पलटणच आणली होती, पण मी आता पण पैसे नाही देणार, काय करताय बघू. डॉगेशबाई म्हणले अख्खा फाडीन कपड्यासकट. कसं बसं वावरात पोचलो आणि मी आई निघालो घरी. आईला म्हणलं वाटत पन्नास एक कुत्रे. आई म्हणले काहीतरीच नको बोलू. म्हणलं खरं ग. कसं बसं कुत्र्यांच्या तावडीतून घरी आलो. घरी आल्यानंतर गुणीचं वजन केलं तर गुणीचं वजन भरलं सतरा किलो. त्याच्यानंतर मोठ्या गुणीचं वजन करायला घेतलं. फट्ट दिशा वरती उचललं तर गोणीच तुटली. म्हणलं गुणीत ताकद आली का माझ्यात ताकद आली हेच कळाना. ए माँ, अब मुझ में बहुत ताकत आ गई है. स्कूल के बच्चे मेरे को बहुत चिढ़ाते थे, अब मुझे को कोई तंग नहीं करेगा. मेरे में इतनी ताकत आ गई है माँ, अब मैं गोंद भी उठा लेता हूँ. त्याच्यानंतर आईने मस्तपैकी इकडं चहा ठेवला होता आणि मी नाही दोघं इकडे चहा पित होतो. किती बी रानात काम केलं का नाही, चहा प्यायला का नाही, सगळा दिवसभराचा शीण निघून जातोय. त्याच्यानंतर मी बसलो होतो वाल निवडायला. एवढी वाल सगळी मला एकट्यालाच निसायची, कारण का भाऊ आला होता कामावरून दमून. पप्पाला काय रातचं शेंगा निवडायला दिसत नाही. आईचं चाललं होतं तिकडं स्वयंपाक आणि उद्यापन पण होतं आजच्याला गुरुवारचं. त्याच्यामुळे एवढी वाल सगळी मला एकट्यालाच निसायची होती. कसं आहे, नाण्याची एक तरी बाजू एखाद्याने सांभाळून धरली पाहिजे, तरच घरामध्ये वातावरण शांत राहते.
शेंगा निसायच्या राहिल्यात. आई बोलवाय आलती मला की लक्ष्मीचं पुस्तक वाचायचं. एवढ्या शेंगा निसवायच्या ठेवतो, लक्ष्मीचं पुस्तक वाचलं परत शेंगा निवडा येतो. आईचा शब्द खाली नाही पाडायचा.
पुस्तक वाचण्याआधी देवीच्या पाया पडलो. म्हणलं घरामध्ये अशी शांती राहू दे.
श्री महालक्ष्मी देवीची कहाणी. धन्य धन्य ती श्री लक्ष्मी देवी कहाणी. द्वापार युगाचे सौराष्ट्र देशाची मोहिनी. आटपाट नगर होतं. तिथं एक राजा राहत होता. राजाचं नाव श्रा भद्रश्रवा होतं. शूर.
लक्ष्मीचं पुस्तक वाचून झाल्यानंतर मी नाही जेवायला बसलो होतो. जेवायला केलं होतं बटाटा आणि भाकर, बटाटा आणि भाकरीचा मी इकडं बुकना पडायला चालू केलं. पुस्तक वाचल्यानंतर डायरेक्ट आई म्हणले जेवून घेऊन, जेवण झाल्यावर वाल निसू, म्हणजे कसं डायरेक्ट मला भांडी घासायला मोकळं. वाल निवडून झाल्यानंतर मी नाईने वालीवरती झाकण टाकलं. जेवढी माणसाची सेवा नाही का नाही तेवढे या वालीला लय जपावं लागतं. आईने इकडं वालीतल्या निबऱ्या शेंगा निघल्या होत्या का नाही त्यातल्या बिया काढायला चालू केलं. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Good night.